लक्ष्मण हाके नावाचा नाला एक बच्चा कुत्रा हा ज्या पद्धतीनं कर्तव्य दक्ष आमच्या उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या बाबतीत सातत्यानं तोंड चाडण्याचं काम करतोय आणि तो जो ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला नेता समजतो आणि ओबीसी समाजाची ढाल करून तो ज्या पद्धतीनं तो संभाषण करतोय आणि ज्या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये ते निर्माण निर्माण करण्याचा जो काम करतोय त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण जिल्ह्यातला अमरावती जिल्ह्यातला जो ओबीसी समाज आहे तो आज रस्त्यावर उतरलेला आहे ज्या पद्धतीनं तो आपला धनगर समाजाचा नेता समजतो आज तुम्ही इथं जर बघितलं तर संपूर्ण धनगर समाजाच्या ओबीसीच्या अठरा मोठ्या जातीचे सर्व समाजात बांधव आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज याचा जो निषेध जो आहे तो निषेध जो करतोय तो जाणवून बुजवून अजितदादांचा करतोय आज महाराष्ट्रामध्ये बा, जे सरकार चाललेलं आहे तीन पक्षाचं सरकार आहे आणि त्याची जे काही समस्या असेल त्याला संवैधानिक पद्धतीनं त्यांनी मागणी करायला पाहिजे त्याचा न्याय विरून घ्यायला पाहिजे परंतु ते न करता तो फक्त अजितदादांना टार्गेट करतोय आणि हे चुकीच्या पद्धतीनं होतोय तो कधी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर बोलत नाही कधी एकनाथ शिंदे यांच्यावर बोलत नाही कधी तर बाकीचे जे नेते आहेत इतरही तीनही पक्षातले त्यांच्यावर कधी बोलत नाही फक्त बोलतो तो अजितदादांवरती बोलतो पण तो ज्या पद्धतीने होतो तरी ज्या जब... काम सुरू केलेलं आहे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपूर्ण महाराष्ट्रातली ओबीसी ही कदापि खपून घेणार नाही त्याच्या आंदोलन आहे हे आंदोलन केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा पूर्ण आवाज करू आता याच्यानंतर त्याला घरात जाऊन ठकून काढून अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ओबीसीच्या सर्व अठरा पद्धत जातीने घेतलेला निर्णय आणि त्याबद्दलचं असलेलं आजचं आंदोलन आहे